ओ, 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 ओ. <laughs> राम राम पाहुणं, राम राम. या किंवा जरा बांधावर या या. अहो अहो, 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 अहो अहो, तुम्हालाच बोली तुम्ही. काय म्हणला, गडबड आहे? अहो चालायचंच हो, आम्ही तर कुठे तरी कामं बसलोय. आम्हाला बी आमच्या ऊसाच्या पिकाची काळजी घ्यायलाच पाहिजे ना. <laughs> आता ऊसाचा सीझन नसला म्हणून काय झालं, निवडणुकीचा तरी सीझन आहे ना. <laughs> म्हणूनच आम्ही आता बांधावर आलोय. अहो एवढं चांगलं पीक आणलंय कशा पायी? आमच्या अविनाश मोहिते साहेबांच्या संस्थापक पॅनलनं आमच्या आयुष्यात आणलेली ही हिरवाई आहे, हिरवाई. अहो इथं आयऱ्या गैऱ्यासनी थाराच नाही. आता संस्थापक पॅनलचं तुम्हाला काम ठाऊ नाही वय. अहो तुमच्या आमच्या काळजात ते तर रुतूनच बसलेलं आहे.
कृष्णा सहकारी साखर सर्वार्थानं साध्य झाला का?
अहो असंच असतं राव, झाड लावणारा लावून जातो, आपल्या रक्ताचं पाणी करून ते वाढिवतो. बाकी समधी फळ वरबडायलाच धावत्यात आणि तेच झालं. नाही पण फळ वरबडणारी कोण होती या परास आपल्या आबासाहेब मोहित्यांनी हे झाड वाढवायला काय काय कष्ट येचलं याचा याचा विचार केला पाहिजे. होय.
कृष्णेच्या खोऱ्यात प्रगतीची गंगा आणणारे भगीरथ म्हणजे कृषी महर्षी आबासाहेब मोहिते. तत्कालीन प्रतिकूल परिस्थितीत उन्हातान्हातून पायपीट करून सभासदांमधून आबासाहेबांनी भाग भांडवल गोळा केलं आणि आबासाहेबांवरील प्रचंड विश्वासामुळं लोकांनी हे भाग भांडवल दिलं सुद्धा. शेतकऱ्यांची भरभराट व्हावी म्हणून झटणारे आबासाहेब इथल्या जनतेसाठी देवाचं रूप ठरले. या मातीशी एकरूप झालेल्या शेतकऱ्यांना स्वखर्चानं पाईपलाईन करून दिल्या. रेठरा बासमती हे भाताचं नवीन वाण विकसित करण्यात आबासाहेबांचं योगदान मोठं होतं. म्हणूनच आबासाहेबांना भारत सरकारनं कृषी महर्षी पुरस्कार दिला. या पुरस्काराप्रमाणेच सर्वसामान्य जनतेचं प्रेम आणि त्या प्रेमापोटी आबासाहेबांनी केलेला त्याग यांचं मात्र मोल होऊच शकत नाही.
नाही, अहो मोलच होऊ शकत नाही. अहो आपल्या आबासाहेबांच्या कर्तृत्वाचा वसा वारसा आपल्या नूतन वहिनींनी समर्थपणे चालवलाय. त्यांना जिजामाता कृषीभूषण पुरस्कार बी मिळालाय. आता तिसऱ्या पिढीमध्ये ही धगधगती मशाल आपल्या अविनाशदादांच्या हातात आहे. पर या 60 वर्षात या मशालीची धग कणभर बी कमी झालेली नाही. अहो तुमची आमची वाटचाल या मशालीच्या उजेडात तर सुरू आहे.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेला त्यांच्याच मालकीचा कारखाना ही भावना आबासाहेबांनी अखेरच्या श्वासापर्यंत जपली. एवढंच नाही तर कारखाना कार्यस्थळावरच अखेरचा श्वास घेतला. पण ही जाणीव, ही तळमळ काही स्वार्थ लोकांना जाणता आली नाही. सत्तेच्या लोण्यासाठी भांडणं, संघर्ष, कलह सुरू झाले. या भांडणात गोरगरीब भरडले जाऊ लागले. नेत्यांच्या वैरात कार्यकर्त्यांचाच जीव जातो. अगदी तसंच झालं आणि गोरगरिबांची डोकी फुटत असताना पुन्हा हे नेते सत्तेसाठीच एक झाले. जनतेला समजून चुकलं, आपलीच घोर फसवणूक झालीय. विश्वास ठेवायचा कसा आणि कुणावर? प्रत्येक जण आबासाहेबांच्याच कर्तृत्वाच्या गाथा आठवू लागला. येतील येतील का ते दिवस पुन्हा? काळाच्या दरवाजावर समाजमन असं धडका मारत असतानाच ते दार उघडलं आणि आबासाहेबांच्या कर्तृत्वाचीच जणू प्रकाश शलाका त्या दरवाजातून बाहेर पडली. Avinash Dada Mohite, mechanical engineer, Goa Panipat इथं नोकरी करताना आयुष्याचा जम व्यवस्थित बसलेला. आणि काय लागतं आयुष्याला? सारी सुख दाराशी हात जोडून उभी होती. पण सुखात लोळणारा हा पिंड नव्हता. लोकमनाच्या आकांक्षा खुणावत होत्या. स्वार्थी राजकारणात फसल्या गेलेल्या लोकांना पर्याय हवा होता. आबासाहेबांप्रमाणे आपुलकीनं जवळ घेणारा, आपला वाटेल असा नेता नव्हे, कार्यकर्ताही नव्हे, राजकारणातल्या पोकळ बिरुदावल्या बाजूला ठेवून माणसाशी माणुसकीनं वागणारा जिंदादिल माणूस.
अहो खरंच जिंदा दिल माणूस, आणि हे प्रत्येकाला ठावच आहे. अहो अविनाश मोहितेने कारखाना क्षेत्रात कवा बी राजकारण केलं नाही. जो समोर येईल तो आपला, त्याचं काम करायचं. म्हणून बाकीचा कुठला बी उपद्व्याप न करता साखर कारखान्यालाच वेळ देणारा, कारखान्याचा कारभार हेच आपलं कर्तव्य म्हणून काम करणारा असा माणूस पाहिलाय का कुणी? अहो रात्र म्हणू नका, दिवस म्हणू नका, अहो 24 तास फक्त कारखान्याच्या कारभाराचाच विचार.
खरं सांगू, हे योगदान आम्ही बी वळिकलं, म्हणून मागच्या कारखान्याच्या निवडणुकीत घडवला आम्ही एक नवा इतिहास. <laughs>
2010च्या निवडणुकीत अभूतपूर्व असा इतिहास घडला. साखर कारखान्यातील सुमारे 40,000 सभासदांनी अत्यंत विश्वासानं संस्थापक पॅनलच्या बाजूनं जनमताचा कौल दिला. अनेक वर्षानंतर सर्वसामान्य भूमिपुत्रांचं संचालक मंडळ सत्तेत आलं आणि सुटले कर्तृत्वाचे वारू दाही दिशातून दौडत. 40,000 सभासदांना 2 रुपये किलोप्रमाणे प्रतिवर्षी 60 किलो साखर देणं, उसाला व्यवस्थित दर देण्यासाठी प्रयत्नशील राहून महाराष्ट्रात क्रमांक 4चा दर देण्यापर्यंत झेप घेणं, कारखान्याच्या इतिहासातील सर्वोच्च गाळप क्षमता नोंदवणं, गाळप क्षमतेचा 100% वापर करताना कार्यक्षेत्राबाहेरील ऊस आणणं बंद करून सभासदांच्या ऊसाला वेळेत तोड देणं, असे अनेक क्रांतिकारी निर्णय अविनाश मोहिते आणि संस्थापक पॅनेलच्या संचालकांनी अंमलात आणले आणि कारखान्याच्या विकासाला गती मिळाली. शेतकऱ्यांची बिनपरतीची ठेव कुणी परत करत नाही, ती 11 कोटींची ठेव त्यांनी सभासदांना परत केली. कारखान्यात ऊसाचं वजन बिनचूक, वजन काट्याबद्दल कुणाला शंका असल्यास कधीही खातरजमा करून घ्यावी. माननीय चेअरमन साहेबांकडून त्याला 1 लाखाचं बक्षीस अशी हमी कोण देतं? ज्याला कर नाही त्याला डर कशाला? आज कारखान्याच्या मालकीचं कृषी महाविद्यालय आहे. इथं व्यवस्थापनासाठी राखीव कोटा आहे. या कोट्यातून सभासदांच्या मुलांना, नातेवाईकांना विना डोनेशन प्रवेश दिला जातो. कारखान्यावर नवनवीन प्रकल्प, डिस्टिलरी प्रकल्प व्यवस्थित कार्यरत आहेत. सभासदांच्या आरोग्य सुविधांवर भर देऊन मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरं घेणं, हृदय शस्त्रक्रिया, कॅन्सर आदी आजारांवर उपचारांसाठी भरघोस मदत देणं असे उपक्रम सुद्धा सुरू आहेत. कारखाना सभासदांना इरिगेशन स्कीमद्वारे नियमित पाणी पुरवठा केला जातो. उन्हाळ्यात विजेची टंचाई भासून पाणी पुरवठा कमी होऊ नये यासाठी एक्सप्रेस फीडर बसवण्यासाठी कारखान्याकडून 5 कोटींची गुंतवणूक केली गेली. सभासदांसाठी दरवर्षी कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनं घेऊन सर्वांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न होतो. कोजनरेशन प्रकल्पही पूर्ण क्षमतेनं सुरू आहे. थोडक्यात ही 5 वर्ष या वचनपूर्तीचीच ठरली. दिलेली वचनं पूर्ण करणं ही राजकारणात सोपी गोष्ट नसते, पण तरीही ती सहजपणे साध्य केली ती अविनाश मोहितेंनी.
सहकाराचं नंदनवन इथं उभं राहिलं. या नंदनवनात राजकारणाचा वारा नाही तर समाजकारणाचा वसा आहे. थोर राजकीय नेत्यांची तत्वप्रणाली इथं रुजवली जाते. महाराष्ट्राचे भाग्यविधाते यशवंतरावजी चव्हाण, क्रांतिसिंह नाना पाटील, GD Bapu Lad, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, राजाराम बापू पाटील, आदरणीय PD Patil, Sampatrao Deshmukh यांच्या स्मृतींशी कृतज्ञ राहून इथं सहकाराची मशाल तेवत ठेवली आहे. देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार, चळवळीतील ऋषितुल्य व्यक्तिमत्व डॉक्टर ND Patil, माननीय विलास काका पाटील उंडाळकर, माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी ग्रामविकास मंत्री जयंत पाटील, माननीय खासदार सुधाकर रेड्डी, माननीय आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माननीय संग्राम भाऊ देशमुख, खासदार वंदनाताई चव्हाण, शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय विजय जावंधिया, श्री अदृश्य काड सिद्धेश्वर स्वामी यांनी भेट देऊन कारखान्याच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलंय. आज कारखान्याची सुमारे 48,000 सभासद संख्या याच विश्वासाच्या बळावर परिवर्तनाची वाट चालते आहे.
अहो, ही लोकशाही आहे. लोकांचा विश्वास संपादन करणं आणि तो टिकवून ठेवणं ही साधी सोपी गोष्ट नाही. <laughs> पण आमच्या अविनाश मोहितेनी आणि त्यांच्या संस्थापक पॅनेलच्या समद्या मावळेनी या कसोटीला उतरून स्वतःला सिद्ध केलंय. <laughs> आणि मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, जे अशा गोष्टींना उतरतं तेच तेच 52 कशी सोनं असतं. हो, मग आपल्या हातात ते सोनं असताना <laughs> आपण दुसऱ्याचं बेंटेक्स बघून भुलायचं कशासाठी? एकदा यो धरलेला वासा सोडायचा नाही, उतून मातून जायचं नाही, तरच तरच आपल्या हिताची ही साठा उत्तराची कहाणी सुफल संपन्न होणार आहे. चला तर मग करूया निर्धार, पुण्यांदा पुण्यांदा हे संस्थापक पॅनेलच निवडून येणार. संस्थापक पॅनेलला मत म्हणजे 2 रुपयाच्या साखरेला मत, संस्थापक पॅनेलला मत म्हणजे दिलेला शब्द पाळणाऱ्याला मत, संस्थापक पॅनेलला मत म्हणजे ठेवी परत देणाऱ्याला मत, आणि संस्थापक पॅनेलला मत म्हणजे सर्वसामान्य सभासदांच्या सत्तेला मत. अहो, कित्येक जाते कित्येक येते, आमचा विश्वास फक्त अविनाश मोहिते.
येत्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपलं संस्थापक पॅनल हे निवडणुकीला सामोरं जात आहे. गेले 5 वर्ष सभासदांनी आपला कारभार बघितलेला आहे. सभासद शून्य. सभासदांना माहिती आहे 2 रुपये किलो साखर कोणी दिली, इरिगेशनला 16 तास वीज कोणी दिली, वेळेवर ऊसतोड कोणी दिली आणि इतर कारखान्याप्रमाणे दर कोणी दिला हे सभासद जाणतात. त्यामुळं सर्वसामान्य सभासद ज्यांनी या संस्थापक पॅनलवरती विश्वास टाकला होता तो विश्वास सार्थ ठरला आहे असं मला वाटतंय आणि भविष्यकाळातसुद्धा हे संस्थापक पॅनलच्या मागं हे सर्व सभासद ठामपणे उभं राहतील अशी मला खात्री आहे. आणि सर्व सभासदांना मी मनापासून विनंती करतो की आपण सर्वजण या संस्थापक पॅनलच्या मागं ठामपणे उभा राहावं आणि आपल्या संस्थापक पॅनलला भरघोस मताने विजय करावं, एवढंच आपल्याकडनं सगळ्यांच्याकडनं अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.